Good morning. आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता नाश्ता करायला चाललो आहे आणि नाश्त्यामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो आहे. तर बघू. तर नाश्त्यामध्ये केली आहेत आणि इथे काय ते ठेवणार आहेत, पुरी आहेत आणि उपमा आहे. याच्यामध्ये पण काय ठेवणार आहेत आणि इडली आहे आणि सांबार आहे साईडला आणि या साईडला अंडी आहेत बाफलेली, नगीज, बटर, आचार आणि ब्रेड हे आहे. आणि या साईडला चाय, कॉफी, टी कॉफी. आजचं जेवण. नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे बरे असतील? तर माझे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बॉम्बे मॅक्सी ब्लॉगला सपोर्ट करा. तर चला चालू करूया. आता आम्ही जाणार आहोत कलिंगड बीच आणि दोन चर्चमध्ये जाणार आहोत, ते तुम्हाला सांगणार. तर चला चालू करू. सर्व नाश्ता करत आहेत आणि या साईडला दुसरे बसलेले आहेत जाण्यासाठी. तर आम्ही आता रिसॉर्ट सोडत आहोत आणि आम्ही जाणार आहोत डॉल्फिन ब्रिज, डॉल्फिन बोटमध्ये जाऊन डॉल्फिन बघण्यासाठी आणि कलिंगड बीच आणि दोन चर्चमध्ये जाणार आहोत. त्याला आता चाललेले आहे सर्वजण आणि सन अंतोनी चर्चमध्ये जायचं आहे. तर आमच्या बशी पण आलेल्या आहेत आणि सर्व माणसं चाललेली आहेत. रेड रिका पॉईंट कोणाला पाहिजे असेल रेंटवरती पण भेटतात तिकडे गाड्या. तर आम्ही सर्व मिळून 78 माणसं आहोत, 78. आणि इकडे सर्व बार आहेत. आपल्या बॉम्बेला कसं आजूबाजूला मोबाईलची दुकानं असतात लागून, तशीकडे बारची दुकानं असतात आजूबाजूला सर्व.
तर आमची गाडी आलेली आहे आणि सर्व माणसं आता बसत आहेत गाडीमध्ये. तर आता आम्ही निघालेलो आहे शिवाली चर्च सन अँटोनी. अशा आमच्या तीन बसेस आहेत. आणि तुम्हाला इकडे एवढे चर्च भेटतील, गोवामध्ये एवढे चर्च आहेत की तुम्ही चालत तरी निघाले तरी तुम्हाला 15-15 मिनटावरती तुम्हाला चर्च भेटतील. आणि तुम्हाला कुठेच असा स्टॅच्यू भेटणार नाही की सैतानाला पकडलेला आहे करून असं. हा स्टॅच्यू बराच जुना आहे.
नाही, चालेल चालेल. बक्षी आपण पाहिजे फोटो काढू.
एक मिनिट, स्मॉल अनाउन्समेंट आहे प्लीज. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता आपण यायला आलेलो या सेंट अँथोनी चर्च आहे ना. या उरं आता आम्हाला फेबियन मुनी सांगितलं का लास्ट टाइमची जी ट्रिप आलती त्या टायमान पण काम चालू, पण ओपन होतं चर्च, त्यांना बघायला मिळलं. तर पण आज जो फादरना पण रिक्वेस्ट केली का आम्हालासाठी जरा चर्च उघडा, आम्हाला जरा होतं. पण फादरनी जरा स्ट्रिक्ट जरा या घेतलं आहे, डिसिजन घेतलं आहे का याच्या पुढं बी जेव्हा जे गेस्ट येतात और जे लोक येतात केरला साईडचे वगैरे, आपलंच नाही सांगा, सगळीच लोक जे येतात ती जे रूल्स अँड रेग्युलेशन जे दिले ते फॉलो करीत नाही, म्हणून खूप फोटोग्राफी करतात आणि थोडं ओव्हर होतं एकदम, तर ते सगळं व्हायरल होते. त्यामुळे फादरांचं सांगितलं आहे का सॉरी, आम्ही चर्च नाही उघडू शकत. त्याच्या बाजूला एक प्रे रूम आहे, सेम स्टॅच्यू आहे त्याला. त्याला तुम्ही जाऊन ना पाहिजे प्रे करू शकता आणि तुम्ही व्हिजिट देऊ शकता. तर जरा समजून घ्या का काहीतरी रिस्ट्रिक्शन को लोक पाळवीत नाही. आपण समजा आपली गोष्ट नाही, जी लोक येतात ते पाळीत नाही, त्यामुळे हे प्रॉब्लेम होतो आहे. तर आपण समजून घेऊया. आणि हे देवळाचं एवढं महत्त्व आहे. तुम्ही जो स्टॅच्यू पण बघितले असेल, ॲज अ सेंट अँटोनीचा स्टॅच्यू आजपर्यंत तुम्ही कायला बघितला नसेल, मला तरी वाटतंय.
स्टॅच्यूमध्ये कवरा बदल आहे बघा. जो सैतानाला ते सापाला पकडील आहे तो स्टॅच्यू तुम्हाला काहीलाच बघायला मिळाला नाही. मी पण फर्स्ट टाइम बघितलं आणि अंकल बी सगळे बाहेर बिहेर फिरून आले, याला पदुवाला वगैरे आहे की फिरून आले. पदुवा बी अंकल बी बोलतात का ऐसा स्टॅच्यू मी पदुवाला पण बघितलेला नाही. तर म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट एकदम हे आहे,
खूप महत्व आहे.
महत्त्व खूप आहे या याचं. त्याची तुम्हाला हिस्ट्री पण तुमच्या आपल्या ग्रुपवरती आले असेल, त्यांचं टाकील आहे. तर आपण ते एक लक्षण घेऊन आपण खाली प्रेयर रूममध्ये पाहते जाऊया, त्याला आपले प्रेयर वगैरे करूया.
आणि चिखल असं मोठं देऊळ आहे आणि प्रे आहे, ते प्रे करायचं. आता फादर, जसं तुम्ही ऐकलं असेल, हे फादर चर्चचे दरवाजे उघडत नाहीत, कारण दुसरी माणसं येऊन फोटोग्राफी करतात आणि रूल जे आहेत ते पाळत नाहीत. त्यासाठी तर तुम्ही प्रार्थना स्थल दुसरं असते, ते प्रार्थना स्थलामध्ये जाऊन तुम्ही प्रार्थना करू शकता असं सांगितलेलं आहे. हे सर्व माणसं आपली ते आमच्याबरोबर आहेत ग्रुपमध्ये. आणि या साईडला पण आहे अर्धी. हा. तर आम्ही त्या चर्चमधून या चर्चमध्ये आता आलेलो आहोत. कुठे पण तुम्ही गेले तर चर्चचा कलर सफेदच असणार पूर्ण गोव्यामध्ये. आता या चर्चमध्ये आलेलो आहे, सन मायकल चर्च.
वायर तुटले म्हणून त्यांनी हे केलं, गाडी आणली ना, हां, त्यांची वायर तुटली.
आणि लाकडाचा दरवाजा आहेत. आणि चर्चच्या मध्ये जात आहेत आपण आता. सर्व चर्चमध्ये असेच तुम्हाला बेंचेस दिसतील. कशी ही कलाकृती केलेली आहे बघा, मस्त एकदम कलाकृती आहे. या साईडला पण तुम्ही बघत असाल. या साईडला पण कलाकृती बघा. या साईडला पण आहे. अशी वेगवेगळी झुंबर आहेत लावलेली.
आणि वरती पण माणसं बसण्यासाठी जागा केलेली आहे. आता आपण बाहेर जात आहे. आता इथून निघून बागा बीचला जायचं आहे, तर वेटिंग करा. आता चर्चच्या तिकडे आम्ही होतो तर आम्हाला हे दिसलेलं आहे, बघा, दाखवतो तुम्हाला मी. माशाचं पोहे, मधमाशा ते लागलेलं आहे. मोठे माशाचं आहे हे. म्हणजे याला बोलतात आगे पोहे. आगे पोहे म्हणजेच जे चावल्यावर लगेच ताबडतोब मोठा फोडी येते, एकदम मोठी फोडी. आणि जर जास्त चावले तर माणूस मरून पण जातो. हे एकदम मोठं आहे, एकदम मोठे माशांचं पोहे आहे हे. झाडावर लागलेलं आहे. आणि आता आम्ही जात आहोत.